सकाळचे 8 वाजलेले आहे आणि इथे बघा आंघोळीचं पाणी लावलेलं आहे. आता हे पाणी लवकर गरम होणार नाही, कारण हीटर काय माहीत काय प्रॉब्लेम आहे. 10 ते 15 मिनटातही ते पाहिजे तसं गरम होत नाही. हिवाळ्यामध्ये पाहिजे असतं कडक एकदम. तर असो, पाणी लावलं आणि नंतर तुरीच्या शेंगा आणलेल्या होत्या, त्या बाहेरच ठेवल्या मी, कारण त्या मला साफ करायच्या होत्या. आणि शेंगा अशा आणलेल्या आहेत तोडून की पानासोबतच आहे त्या, आणि त्यातल्या शेंगा काढाव्या लागेल आणि फांद्या फांद्या टाकून द्याव्या लागेल. आता त्या शेतातून आणलेल्या आहे, एक आजोबाचं शेत आहे, ते कधी कधी देतात. तर माणसं कुठे एक एक शेंग तोडतात, घेतलं की ओरबडल्यासारखं ते घेऊन येतात, अशा सारख्या त्या शेंगा आणलेल्या आहे. तर असो, त्या दुपारीच मी दाणे काढून ठेवणार आहे, यावेळेस तर होत नाही. त्यानंतर करायचा होता नाश्ता. आता नाश्त्यामध्ये आलूचे पराठे करायचे होते, पण आता ते कॅन्सल. माझ्या लक्षातच आलं नाही की रात्री मी पुलाव केलेला होता आणि तो पुलाव बऱ्यापैकी आहे. मला वाटलं थोडासा असेल, पण बघते काय तर बऱ्यापैकी आहे. आणि आता रुचीला तो पुलाव भरपूर आवडतो, तर तोच तिला गरम करून देईल. आणि आमच्यासाठी आता रात्रीच्या 3 चपात्या आहे, तर त्यासोबत टमाटरची चटणी. आता हे टमाटर गावरानी असल्यामुळे भरपूर आंबट आहे, तर यामध्येच एक उकडलेला बटाटा ॲड करणार आहे. सकाळी चहा केला आणि बटाटे उकळायला ठेवले मी, आणि नंतर लक्षात आलं की पुलाव आहेच आपल्याकडे, तर मग म्हटलं राहू द्या, आलू पराठे कॅन्सल. आता याच बटाट्याची दुपारी भाजी करेल. आणि बटाट्याची भाजी म्हटलं तर प्रत्येक मुलांना आवडतेच ती, तर माझ्याही मुलीला खूप आवडते, तर तीच भाजी दुपारी तिला करून देईल. तर हा फ्रीज आहे ना, तर इकडे हे लावलेलं आहे पाणी, पाणी म्हणजे हीटरला लावलेलं आहे, तर त्यामुळे मग फ्रीज बंद ठेवते. लाईटचा काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही. जर फ्रीज चालू असला आणि हीटर लावलं तर एकदम कमी जास्त लाईट होत असते, त्यामुळे मग फ्रीज बंदच ठेवते. आधी हॉलमध्ये मी ते पाण्याचं लावायची तेव्हा पण तोच प्रॉब्लेम होता, कारण जसं हीटर लावलं की लाईट म्हणजे बंद व्हायची. तर 2-3दा तसंच झालं. मग शेवटी मग या रूममध्ये लावलं आम्ही ते हीटर, पण तोच प्रॉब्लेम आहे. आणि हिवाळ्यातच हीटर पाहिजे असतं, बाकी पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये इतकी गरज राहत नाही. आणि पावसाळ्यामध्ये सहसा तर गॅसवर पण गरम करता येतं पाणी. तर त्यानंतर इथे टमाटरची चटणी केली आणि आता यामध्ये एक बटाटा ॲड करणार आहे आणि बाकी बटाटे राहू देईल, दुपारी त्याच बटाट्याची भाजी करेल. आणि हे बटाटे आहे ते MP साईडला मिळतात, थोडे लालसर असतात, त्याला कुठला छिंदवाडा बटाटा असं काही म्हणतात, तो बटाटा आहे. आणि हा बटाटा फार कमी मिळते इकडे. आणि आमच्या खेडोपाडी म्हणजे जसं की माझ्या सासरी तिकडे बाजार वगैरे आठवडी बाजार असतो, तर हाच बटाटा जास्तीत जास्त विकायला येतो. आणि त्या साईडनं MP थोडं जवळही पडतं, तर छान लागते या बटाट्याची भाजी. जे आपण साधे बटाटे आणतो ना त्यापेक्षा छान वाटते. आणि हा बटाटा खराब पण होत नाही लवकर. तुम्ही 10-15 दिवस जरी ठेवला ना, ना काळा पडत ना खराब होत, छान असतात ते अगदी. आणि मी जर आठवडी बाजाराला गेली गावाला तर तिकडनं 2-3 किलो बटाटे घेऊन येत असते. आता इकडे आणायचं म्हटलं तर मग खूप कमी मिळतात, एखाद्या वेळी मिळाले तर मिळाले. तर असं सकाळी नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर इकडे कपडे धुवायचे होते तर ते सगळं धुवून घेतलं. आणि हा ऑर्गनायझर, आता इथे हा पसारा होतोच होतो, आज जरी आवरला तरी तो दुसऱ्या दिवशी तसाच. आता मी कितीतरी ऑर्गनायझर किंवा बॉक्स घेतलेले आहे एक्स्ट्रा सामान ठेवण्यासाठी, तरीसुद्धा काही ना काही इकडे तिकडे असतंच. तर छोट्या मोठ्या वस्तू असतातच त्या, ते आवरून घेतलं. नंतर कपाट पुसलं आणि या टेबलवर तर एनी टाईम असतंच ते, किती आवरलं तर लगेच 5 मिनिटांनी परत तसंच होईल. तर इथे पाण्याच्या एवढ्या बॉटल आहे की त्या तिथेच असतात. आता मी घरामध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला तर माझी मुलगी म्हणते की नाही इथेच ठेव, मला पाणी प्यावं लागतं आणि तिला पाहिजेच असतं, कारण सकाळी पण ती प्रॅक्टिसला जाते, संध्याकाळी पण, आणि भरपूर असं पाणी तिला पाहिजे, त्यामुळे इथलीच बॉटल ती घेऊन जाते. त्यानंतर हे जे कपाट आहे तर यामध्ये तिचं स्केटिंगचं सामान आहे, ते सगळं व्यवस्थित लावायचं होतं. आणि आता हा पडदा धुवायला घेतला. आता काय करते ती जाता येता या पडद्याला हात पुसते आणि लाईट कलर असल्यामुळे तो लगेच खराब होतो, त्यामुळे दर आठवड्याला मला तो पडदा धुवावाच लागतो. आणि असं लाईट कलर असला आणि त्यावर असा हात जर पुसला ना तर लगेच लक्षात येतं आणि ते कसं दिसायला छान वाटत नाही. आणि त्यानंतर दुपारचे 4 वाजलेले आहे. तर आता हे कपाट आवरायला घेतलं, त्यात मुलीचं चालू होतं, तिचा मोबाईल तो बिघडला, तो दुरुस्त करायला टाकलेला आहे मी. आणि तो मोबाईल माझाच होता एक जुना, जो मी तिला दिला वापरायला, म्हणजे तिचा कॉलेजचा अभ्यास असतो, तसंच काही तिच्या स्पोर्टबद्दल ग्रुपमध्ये काही येतात माहिती, त्याच्यामुळे मग तिला पाहायला बरं होतं. तर आता मोबाईल तो बिघडला आणि दुकानदारांनी किंमत जास्त सांगितली, म्हणजे दुरुस्ती करायला पैसे जास्त बोलले ते. तर ती बोलली की इतके पैसे देण्यापेक्षा मला दुसरा घेऊन दे. तिला म्हटलं थांब आता काही दिवस. आणि त्या मोबाईलला कमीत कमी 9-10 वर्ष झालेले होते. आता साहजिकच आहे तो मोबाईल खराब होण्याची शक्यता होतीच. आता प्रॉब्लेम असा आहे की जिकडे आम्ही राहतो ना ते त्यामध्ये वोडाफोनचं सिम अजिबात वर्क करत नाही, म्हणजे रेंज राहत नाही, ना कॉलिंग ना डेटा काहीच नाही. आणि तेच जर सिटीमध्ये घेऊन गेलं तर ते काम करतं. बाकी मोबाईल बिघडलेला नाही, फक्त त्या एका सिमचा प्रॉब्लेम येतो, बाकी सिम चालतात त्यामध्ये, फक्त ते सिम चालत नाही. आणि जिओचं जर टाकलं तर जिओचं मग कधी कधी कुठे बाहेरगावी गेलं तर काम करत नाही, त्यामुळे त्यामध्ये दोन्ही सिम आहेत. पण ते वोडाफोनचं आवश्यक आहे, कारण वोडाफोनचं आमचं फॅमिली पॅक आहे, तिन्ही मोबाईलला म्हणजे एकच बिल येतं, त्यामुळे आम्ही ते ठेवलेलं आहे. आणि जिओचं बिल कसं मंथली रिचार्ज जास्त पडतं, त्यामुळे काही ते जास्त वापरत नाही. तर अशा पद्धतीने मग तिची समजूत घातली की थांब काही दिवस नंतर घेऊ, आता हा दुरुस्त करून बघू, झाला तर ठीक, नाही तर राहू दे. आणि माझा मोबाईल कसं की माझ्याजवळच असतो, माझे इतर ऑनलाईन काम असतात, त्यामुळे मग मी तिला काही जास्त वेळ देत नाही. तर त्यानंतर इथे हे रॅक वगैरे आवरली.
आणि हे आधी मी तिसऱ्या बर्थडेला मुलीला गिफ्ट केलेलं होतं कपाट, छान कार्टूनचं होतं वरती, ते कवर फाटलं, त्यामुळे मग आता हे स्टँड आहे तर यामध्ये आता इतर सामान ठेवत असते. आधी तिचे कपडे ठेवायची, पण ते कवर असलं तर बरं राहते. आणि मग आता म्हटलं जाऊ द्या, कपडे आता मोठ्या रॅकमध्ये ठेवते आणि तिथे आता जे काही तिचं स्पोर्ट्सचं सामान आहे ते ठेवते आणि वरून त्याला हा पडदा लावून दिला मी, जेणेकरून ते म्हणजे दिसायला नको. तर दुपारच्या वेळेस असे छोटे मोठे कामं असतातच. हे झाल्यानंतर मला शेंगाचे दाणे काढायचे होते, वाटाण्याच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा. तर आज नळ येणार नव्हते, त्याच्यामुळे म्हटलं आपण हेच कामं करायचे. ज्या दिवशी नळ येत नाही त्या दिवशी मग मी माझे एक्स्ट्राचे कामं करते. आणि सकाळच्या वेळेस तुरीचे दाणे काढणं शक्य होत नाही. सकाळी जर काढायचं म्हटलं, सॉरी संध्याकाळी, तर संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी, त्यात माझं ऑनलाईन काम असते तर ते पण करत असते, त्यामुळे जसा वेळ मिळाला तसं करत राहते. आणि अशा पद्धतीने इथे व्यवस्थित तो पडदा लावून घेतला. आता पडदा लावला तर इतका पसारा वाटत नाही. त्यानंतर वरचा जो कप्पा होता जिथे की छोट्या मोठ्या वस्तू असतात त्या आवरून घेतल्या आणि त्यानंतर इथे वाटाण्याचे दाणे काढायला घेतले. आता सकाळी काढायचे होते मला ते, तर मुलीला म्हटलं बसल्या बसल्या तू ते दाणे काढून घे, तर ती बोलली मी नेहमी थकून आलेली आहे आणि सहसा ती करायलाच पाहत नाही, कारण सकाळी प्रॅक्टिस भरपूर होते, त्यामुळे नाश्ता झाला की तिला आराम पाहिजे असतो. म्हटलं ठीक आहे जाऊ दे. आता लेकरांचं कसं असतं, त्यांच्या मूडवर केलं तर केलं, नाही तर नाही केलं. आणि जर मी बाहेरगावी कुठे गेली तर ती बरोबर करते आणि घरी असली मी तर मग थोडं तिचं आळस वाढतो. तर असो, आता जेव्हा तिला कुठं आपण गेलं तर ती करते, असं नाही करत नाही म्हणून, पण आता एखाद्या दिवशी मुलंही कंटाळा करतात आणि खरंच ती प्रॅक्टिस वगैरे झाली की खूप थकून जाते, त्याच्यामुळे मग मी पण फोर्स करत नाही, तरी छोटे मोठे काही ना कामं सांगते. तर त्यानंतर इथे बाहेर बसली आणि म्हटलं चला हे तुरीचे जे दाणे काढायचे होते तर ते काढायला घेतले. आणि तुरीचे दाणे काढणं म्हणजे याच्यामध्ये अर्धा एक तास जातोच जातो, मला काही इतकं फास्ट होत नाही माझ्याच्याने काढणं. तर इथे बाहेर बसली आणि त्या शेजारच्या काकू होत्या त्या बोलत होत्या, तर त्यांच्याशी थोडा वेळ बोलली आणि म्हटलं जाऊ द्या आता आपलं काम करायचं. आणि त्यानंतर इकडे बाजूला पण बांधकाम चालू आहे ना, तर खूप दिवसभर आवाज येतो, जिथे सेंटरिंगचा वगैरे ठोकण्याचा भरपूर असा आवाज असतो, त्यामुळे मग दिवसा दार बंदच असते आणि थोडे 5-6 वाजले की मग इथे बाहेर येऊन बसते थोडा वेळ. आता त्यानंतर मला झाडझूड करायची होती, म्हटलं आधी दाणे वगैरे काढून घ्यायचे, म्हणजे हा पसारा सगळा आवरला जातो. आणि या तुरीच्या शेंगामुळेच जास्तीत जास्त कचरा होतो जमा आणि याच्यामुळेच आमची बकेट 2 दिवसामध्ये भरते. तर आता शेवट शेवट शेंगा राहिलेल्या आहे, म्हटलं खाऊन घ्यायच्या, त्यानंतर तर मग संपूनच जातील आणि आता वाळायला पण आलेले आहे. तर त्यानंतर इथे सगळं कचरा वगैरे आवरला आणि आता रूम आवरायची होती, त्याआधी म्हटलं हे कपडे सुकलेले काढून घ्यायचे आणि त्यानंतरच झाडझूड करायची. तर असं आजचं छोटंसं रुटीन होतं माझं सकाळचं आणि मध्येच तुम्हाला दुपारचं दाखवलं. तर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर इथे कपडे वगैरे ठेवायला घेतले आणि नंतर ही रूम झाडायची होती. आता थंडी थोडी कमी वाटायला लागली तर म्हटलं जाऊ द्या, एक एक कपडे धुवून आता ठेवून द्यायचे, जे की थंडीमध्ये एक्स्ट्राचे काढलेले होते शॉल किंवा ब्लँकेट्स वगैरे, तर ते एक एक दिवस धुत असते आणि आता बाकी कपडे ठेवून देणार आहे, म्हणजे पसारा व्हायला नको. आणि शॉल वगैरे असल्या तर कपाटातच ठेवते खालच्या कप्प्यामध्ये, आणि जास्त मोठे ब्लँकेट किंवा चादर असल्या तर ते ऑर्गनायझर आहेत त्यामध्ये ठेवते. तर इथे बेड वगैरे आवरलेला आहे आणि हे बाजूला ऑर्गनायझर आहे ज्यावर मी ते फ्लॉवर पॉट ठेवलेलं आहे, त्यामध्येच माझे ब्लँकेट वगैरे सर्व बसतात. तर इथे बेड आवरला आणि आता रूम झाडायची होती, तर म्हटलं ते झाडून घेऊया आणि त्यानंतर सगळं बाहेरचं वगैरे झाडायला घेतलं. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. चला मग इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.